Cállalo, la काय नाही रे तो मला पक्षाचा सांगायला आला आमच्या पक्षाचा महापौर करणार ते आता भाजपवालीमध्ये तर माझा करणार राष्ट्रवादीमध्ये तर माझा करणार काँग्रेसवालीमध्ये तर माझ्या करणार अरे महापौर करण्यापेक्षा कोल्हापूर सुंदर कराय की बरोबर आहे सत्ता असते या पाहिजे की बजेट असते तुम्हाला माझं कोल्हापूर सुंदर करतो का नाव येत नाही आता आमचा कोल्हापूरचा महापौर म्हटलं फुस म्हणतात तुम्हाला काय माहिती आहे बाहेर माघारी काय म्हणतात आणि काय माहिती बरोबर आहे कोल्हापुरात तुमच्या मध्यात अभिमानानं सांगते आहे महापौर अभिमानानं म्हटलं पाहिजे माझं कोल्हापूर सुंदर करतो म्हणून जर तुमच्या पक्षात आणि तुमच्या जर खरोखर कार्यकर्ते आणि गरज असतील की माझं चॅलेंज आणि आव्हान आहे बार बरोबर कुठल्या महापौरांनी हे काढले कोल्हापूरसून तुम्हाला हा नशिबाने सत्ता आहे की म्हणते मी करणार की म्हणते मी करणार अरे काय महापौर केलं म्हणजे काय झालं कोल्हापूरसून जर जनता वर्डाला आल्या ज्यांच्याला चांगल्या सुविधा चांगल्या द्या ना बरोबर काय जनता तुमची स्तुती करणार नाही का वावा म्हणणार नाही मला सांग ना आणि माझा पक्ष आम्ही महापौर करणार पहिले निवडून या मग पुढं बुगा महापौरचं बरोबर असं यातच आपण गेलो महापौर आहे जर राहिला आणि पुढचं महापौर आण पण आता एवढी तुमच्या हातात सत्ता आहे महापौरपेक्षा मोठे अधिकार आहेत मंत्री संत्री मित्री तुमच्या हातात पक्ष सगळंच संग्र आमच्या हातात आहे का सुंदर का नियोजन बनल का क्वालिटी विकत आहे हे माझा सवाल आहे का माझी जनता कर भरत नाही एवढीच की माझी जनता थोडी तुम्हाला ह्याला सहकार्य करत नाही म्हणजे तराबित्रा कोण हेसाठी आज नवद्या करतील ना पुढची पिढी करेल ना बरोबर ते माझं कोल्हापूर सुंदर माझं शेर सुंदर माझा जिल्हा सुंदर करतो असं म्हणा महापौर केलं काय अतिशय केलं काय हे केलं काय के ते असं मोठं नाही आभारी आहे नमस्कार